माझं नाव अशोक सोगम आहे. मी मुंबई नॉर्थ वेस्टला राहतो.
मी प्रगती योगेश पानसरे, अंधेरी ईस्टला राहते.
Vikas Bhimrao Jadhav, best retirement driver आहे आणि मी आता सध्या चांदोली साकीनाका एरियामध्ये राहतो, ईस्ट, अंधेरी ईस्टला.
माझं नाव राजश्री कांबळे, मी मुंबई नॉर्थ वेस्टला राहते.
माझं नाव आहे सुनील बाळकृष्ण नाईक धुरे. व्यवसाय माझा, मी रिक्षा ड्रायव्हर आहे. मी राहायला मुंबई नॉर्थ ईस्टला राहायला आहे.
पहिल्याच गव्हर्नमेंटमध्ये आता मी बी 27 साल BSTमध्ये नोकरी केली, पण तेव्हा आम्हाला काय मिळालंच नव्हतं. तेव्हा BSTमध्ये पेन्शन पण नव्हतं.
तेव्हा खूप प्रॉब्लेम व्हायचे, कधी कोणाकडे असतात पैसे, कधी नसतात, कारण तेव्हा पैशांनी राशन वगैरे घ्यायला लागायचं आम्हाला.
आणि ह्याच्या अगोदर काय कार्ड होतं पण राशन भेटत नव्हतं.
माझी एक बहीण आहे, विधवा झाली, तेव्हा तिला कसल्या फॅसिलिटी नव्हते.
आणखी सुविधा काय काय आणि उपलब्ध केलेल्या आहेत त्यांनी.
लॉकडाऊनपासून त्यांनी फ्री राशन वगैरे केलं, त्याच्यामुळे आम्हाला खूप हेल्प झाली.
मग तिला आता पेन्शन आहे 7 ते 8 हजार, किती मी तिला विचारलं नाही, पण आहे.
आयुष्यमान कार्ड काढलेलं आहे, 5 लाखाचं ते इन्शुरन्स आहे.
गटारांचं वगैरे काम चालू आहे, म्हणजे आमचे तर खूप सुधारणा करत आहेत आता ते सध्या.
आता हे आल्यापासून पेन्शन चालू झाली.
पण आता आम्हाला 4-5 वर्ष झाले फ्री राशन वगैरे सगळं भेटतं.
पण ह्या सरकारमध्ये मुफ्त मिळालं, कोरोनाच्या काळात भरपूर काही सवलती मिळाल्या.
रस्ते आताचं काम जोरात चालू आहे, पहिले एकदम खराब होते. आता तर म्हणजे अजून 1-2 वर्ष एकदम ओके होऊन जाईल सर्व.
आता त्यांनी काय काय ते दवाखान्याचं सगळं काढलेलं आहे, त्याच्यात थोडाफार आम्ही पण फायदा घेतो. फ्रीमध्ये दवा वगैरे भेटतो, त्याच्यात आम्हाला उपयोगी पडतं ते.
मोदी सरकार आहे ना, ते ठीक आहे असं वाटतं.
खूप चांगलं आहे, प्रधानमंत्री म्हणून खूप चांगलं नेतृत्व आहे.
आता मोदीजींनी एवढं चांगलं काम केलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये, देशामध्ये.
नाही नाही, मोदी आल्यापासून विकास भरपूर झाला ना.
देशाचा पंतप्रधान म्हणजे आता मोदी ठीक आहे मला वाटतं.
सध्या तर मोदी सरकारच वाटते.
मला असं वाटतं की मोदी आले पाहिजे.
देशाचं पंतप्रधान अजून 24मध्ये नाही, आणखीन 10 वर्ष मोदीच व्हायला पाहिजे.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.